जपमाळेने नामस्मरण करणे आणि 108 वेळा जप करणे मागे खूपच सुंदर आध्यात्मिक वैज्ञानिक कारणे आहेत. जसे की जपमाळेने नामस्मरण करण्याचे महत्त्व. 1. एकाग्रता वाढते. माळेतील प्रत्येक मणी हातात धरून मंत्र किंवा नामस्मरण केल्यामुळे मन एका ठराविक गोष्टीवर केंद्रित होते. त्यामुळे चंचल मन शांतीकडे वळते. 2. मनःशांती आणि शुद्धी. निरंतर नाम जप केल्यामुळे मनातील नकारात्मक विचार दूर होतात. मन शुद्ध होतं, सकारात्मक ऊर्जा वाढते. 3. शिस्त आणि सातत्य. माळेने जप केल्यामुळे मोजणी बरोबर राहते आणि साधकाला किती वेळ मंत्र जपला गेला आहे याची स्पष्टता मिळते. 4. स्पर्श योग. माळेतील मणी स्पर्श करताना बोटांना सूक्ष्म ऊर्जा मिळते. असे म्हणतात की बोटामधील नाड्यांना याचा चांगला परिणाम होतो. 5. माळेत 108 मणीच का असतात? 108 महत्त्व हिंदू धर्मात आणि योगशास्त्रात खूप मोठं आहे. 6. अंकशास्त्रात आणि खगोलशास्त्रात प्राचीन ऋषींनी 108 ला पवित्र संख्या मानले आहे, कारण सूर्य आणि पृथ्वी किंवा चंद्र आणि पृथ्वी यांच्यातील अंतर हे त्यांच्या व्यासाच्या सुमारे 108 पट आहे. त्यामुळे 108 हे ब्रह्मांडाशी जोडलेले संख्यात्मक प्रतीक आहे. 7. अंग किंवा उपनाडी. योगशास्त्रानुसार आपल्या शरीरात 108 उपमुख्य नाडी आहेत. ह्या हृदयाशी जोडलेल्या आहेत. म्हणून 108 वेळा मंत्र जप केल्याने संपूर्ण शरीर सकारात्मक ऊर्जा पसरते. 8. उपवेद आणि पुराण मान्यता. काही शास्त्रानुसार 12 राशी गुणिला 9 ग्रह बरोबर 108. काहींनी 27 नक्षत्रे गुणिला 4 पाद बरोबर 108 संपूर्णतः आणि पूर्णत्व. 108 पूर्णत्वाचा, शुद्धीचा आणि एकात्मतेचा संकेत मानला जातो. 9. जपमाळेने नामस्मरण हे आपले मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवून एकाग्रतेने करते आणि 108 हा संपूर्णतः ब्रह्मांडाशी जोडलेला पवित्र अंक आहे. त्यामुळे नामजपाचे फल अधिक मिळते. 10. जपमाळेचा योग्य उपयोग करण्याची पद्धत आणि कोणता जप करावा. जपमाळेचा योग्य उपयोग. जपमाळ म्हणजे 108 मण्यांची माळ असते. मंत्र किंवा नामस्मरण करताना माळेच्या प्रत्येक मण्यावर एक जप करायचा असतो. यात मन एकाग्र राहते, माळ मोजण्याचे काम करते आणि जपाची संख्या ठरते. 11. माळ कशी धरावी? जपमाळ उजव्या हातात धरावी. काही परंपरांमध्ये डाव्या हाताने चालते, पण उजवा हात श्रेष्ठ मानला जातो. माध्यमिका म्हणजेच मध्यमा आणि अंगठ्याने माळ मोजावी. तर्जनी वापरू नये, कारण ती अहंकार दर्शवते असे मानले जाते. माळेवर मेरू म्हणजेच मुख्य मणी असतो, तो ओलांडायचा नसतो. एक फेरी झाली की माळ फिरवून पुन्हा मागून पुढे जायची, म्हणजेच पुन्हा मंत्र जप सुरू करायचं. 12. कोणता जप करावा? ही तुमच्या श्रद्धेनुसार ठरते. विष्णू भक्तांसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय, शिवभक्तांसाठी ओम नमः शिवाय, देवी भक्तांसाठी ओम श्री दुर्गाय नमः किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. दत्तभक्तांसाठी ओम श्री गुरुदत्ताय नमः. एकदम सोपा आणि सार्वत्रिक जप राम राम किंवा ओम किंवा हरी ओम. 13. शांत स्वच्छ जागेत बसून जप करा. जप करताना चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. शक्य असेल तर रोज एकच वेळ ठरवा.